Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे त्यामुळे तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आणि तुम्हाला दैनंदिन जीवनातील डेली ब्लॉग, कामाचं रुटीन वगैरे या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे, ज्यामध्ये आपण घरातील वातावरण कशा पद्धतीने आनंदी आणि उत्साही प्रसन्न असं ठेवू शकतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न कसं राहू शकते या संदर्भात थोडक्यात माहिती शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी माझ्या दिवसाची सुरुवात पहाटे साडेपाच वाजल्यापासून होते. साडेपाच वाजता मी उठून आलेली आहे बाहेर. रात्री मला झोपायला थोडासा उशीर झाला होता, जवळजवळ साडे अकरा वाजले होते. तरीही साडेपाचला उठल्यानंतर आपल्याला थोडासा ना कंटाळा येतो, कारण ना झोप पूर्ण झालेली नसते. तर इथे मी उठून तर आलेली होते बाहेर, पण माझे डोळे जे आहेत ना ते अजून झाकले जात होते. तर अशा वेळी काय होतं, आपलं शरीर तर तयार असतं पुढची कामं करायला, पण मेंदू साथ देत नाही आणि जेव्हा मेंदूला पूर्ण आराम भेटलेला नसतो तेव्हा आपले डोळे जे आहेत ना ते उघडत नाही. बऱ्याच वेळा असं होतं. तर अशा वेळेस ना पुन्हा पाच मिनटं तुम्ही डोळे मिटून बसू शकतात आणि त्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करू शकतात. तर सर्वात अगोदर घरामध्ये झाडून वगैरे काढलेलं आहे, मी पूर्ण घरामध्ये झाडून करून घेतलं आणि त्यानंतर दरवाजाच्या बाहेर ना थोडंसं मी पाणी शिंपडून घेतलेलं आहे. तर आजचा वार ना गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी मी फरशी वगैरे पुसत नाही, एरवी पुसते पण गुरुवारी नाही पुसत फरशी. फारच इमर्जन्सी असेल तर मग त्या दिवशी पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र वगैरे टाकते आणि त्याने फरशी पुसून काढते. आता मी इथं दरवाजाच्या बाहेर पाणी शिंपडलेलं आहे, कारण असं बोलले जातात पहा, पूर्वीचे लोक असं बोलायचे की सकाळी उठल्यानंतर आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर जेव्हा आपण झाडून वगैरे काढतो ना, किंवा झाडून काढायच्या अगोदरही तुम्ही थोडंसं पाणी तिथं शिंपडू शकता, किंवा जर तुमचं स्वतःचं घर असेल जमिनीवर तर तुम्ही तिथं बादलीवर पाणी आणून टाकू शकता. आता आपण फ्लॅटमध्ये राहतो तर इथं हे सर्व नाही करू शकत, कारण जर आपण आपल्या दरवाजाच्या बाहेर असं बादलीभर पाणी टाकलं तर ते पूर्ण पायऱ्यांवरती पसरेल आणि त्यावरून पाय घसरून कुणी पडण्याची शक्यता असते. तर म्हणून मी थोडंसं पाण्याचे शिंतोडे मारलेले आहेत, कारण असं पूर्वीचे लोक असं बोलतात की आपल्या दरवाजाच्या बाहेर आपले जे पित्र असतात ते बसलेले असतात आणि त्यामुळे तिथं बाहेर जाण्याच्या अगोदर ना थोडंसं पाण्याचे शिंतोडे वगैरे मारावे किंवा पाणी तरी टाकावं. तर त्यामुळे मी थोडंसं पाणी वगैरे तिथं शिंपडलं आणि त्यानंतर लगेच आंघोळीला गेलेली आहे. आंघोळ करून आल्यानंतर इथं मी रात्री जी भांडी वगैरे घासून ठेवली होती ती सर्व लावून दिली किचन ट्रॉलीमध्ये. त्यानंतर सर्वात अगोदर किचन काउंटर क्लीन करून घेतला. असं तर आपण रात्री झोपतानाच पूर्ण क्लीन करून ठेवतो, पण तरीही सकाळी उठल्यानंतर थोडासा कपडा वगैरे मारून पुसून घ्यायचं किचन काउंटर वगैरे. त्यानंतर मी गॅसची पूजा करून घेतलेली आहे. तर मलाही रोजच गॅसची पूजा करायला किंवा आपल्या शेगडीची पूजा करायला, अग्निदेवाची पूजा करायला जमतंच असं नाही, पण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या गोष्टीमध्ये ना तुम्हाला काही दिवसांनी कालांतराने फरक जाणवून येईल, बऱ्याचशा गोष्टी चांगल्या घडायला सुरुवात होते. तर म्हणून मग मी अग्नीची पूजा करून घेतलेली आहे आणि अग्नीची पूजा करून झाल्यानंतर मी लगेच गेलेले आहे तुळशीला पाणी वगैरे घातलं, तुळशीला हळदी कुंकू लावून दिवा लावून अगरबत्ती लावून पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की तुळशीची पूजा काहीही न खाता पिता करावी, तर सध्याला मीही तेच करत आहे. काहीही न खाता पिता मी तुळशीची पूजा वगैरे सर्वात अगोदर करून घेते. तर जसं की मी मगाशी सांगितलं, आज गुरुवार आहे, गुरुवारी मी फरशी पुसत नाही, त्यामुळे माझं आजचं काम थोडंसं लवकर आवरले, नाहीतर अजून फरशी पुसायची असते तर पंधरा वीस मिनटं त्यामध्ये माझा वेळ गेला असता. आता मी इथं आलेले आहे किचनमध्ये, लगेच थोडाफार स्वयंपाक वगैरे ह्याची तयारी करणार आहे. तर माझ्या मुलाची शाळा सकाळी लवकर असते, तर त्यामुळे सकाळी साडेसहापर्यंत तरी मला त्याचा टिफिन वगैरे सर्व काही तयार करून त्याला द्यावा लागतो. तर मी रात्रीच थोडीफार तयारी त्याची करून ठेवत असते. बटाटे वगैरे रात्रीच उकडून ठेवलेले होते, तर मी त्याला विचारते की तुला दुसऱ्या दिवशी टिफिनमध्ये काय घेऊन जायचं आहे, त्यानुसार ती तयारी मी करते. तर मी पराठा बनवण्याच्या हिशोबाने बटाटे उकडून ठेवले होते, पण तो बोलला की नाही, त्याला सँडविच घेऊन जायचं आहे, खूप दिवसापासून त्याने सँडविच नाही खाल्लं, तर म्हणून मग मी त्याच्यासाठी इथं सँडविच बनवणार आहे. सँडविच बनवण्यासाठी मी पुदिन्याची जी चटणी आहे ना ती पण रात्री बनवून ठेवली होती, त्यामुळे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये ना तशीच आहे. दुसऱ्या डब्यामध्येही काढायला मला वेळ नाही भेटला, तर मी चटणी बनवली आणि तशीच फ्रीजमध्ये ठेवली होती. तर आता इथे मी त्याच्यासाठी आंघोळीला गरम पाणी काढून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर त्यालाही उठवलेलं होतं. तर मग सकाळी उठल्यानंतर इथे मी बटाटे किसून घेतले, त्यामध्ये एक चीजचा क्यूब जो आहे तो पण किसून टाकलेला आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो वगैरे, काकडी हे सर्व सेपरेट कट करून घेतलं होतं आणि सर्व गोष्टी मी एकत्र मिक्स करून घेतल्या. थोडीशी लाल मिर्च पावडर सोबतच थोडंसं चवीनुसार मीठ वगैरे टाकून कोथिंबीर टाकून मसाला तयार केला आहे. तर मी सँडविच बनवताना शक्यतो ज्या भाज्या आहेत त्या अशाच बारीक कट करून घेते, त्यामुळे काय होतं की मुलांना त्या व्यवस्थित खाता येतात. आपण सर्कलमध्ये कट करतो ना तर ते आपण तर व्यवस्थित खाऊ शकतो, पण मुलांना जेव्हा आपण तो ते सँडविच खायला देतो ना तर त्यातलं काकडी, टोमॅटो जे काही आपण टाकलेलं आहे सर्व बाहेर निघून पडतं.
त्यांना ते व्यवस्थित खाता येत नाही आणि जेणेकरून ज्या भाज्या आहेत त्यामध्ये टाकलेल्या त्या पण त्यांच्या पोटात व्यवस्थित जात नाहीत, कुठेतरी त्या खाली पडून जातात. तर म्हणून जर तुम्ही लहान मुलांसाठी सँडविच बनवत असाल ना तर भाज्या त्यामध्ये तुम्ही जेवढ्या ॲड करणार आहात त्या सर्व शक्यतो ना अशा बारीकच कट करून घ्या. तर मग मी ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, एका बाजूला पुदिन्याची चटणी, दुसऱ्या बाजूला सॉस आणि मध्ये लावलेला आहे आपण जे बॅटर बनवले ना, जे सारण बनवले ते लावलं आणि तूप लावून ना तव्यावर छान असं ब्राऊन रंगावरती ब्रेड भाजून घेतलेले आहेत. तर गरमागरम सँडविच बनवून तयार झालेत. ट्रायंगल शेपमध्ये कट केले असते तर टिफिनमध्ये बसले नसते, म्हणून मी अशा पद्धतीने रेक्टँगलमध्ये त्याला कट करून घेतले. सोबतच दिलेली आहे पुदिन्याची चटणी. राजवीरला सॉस खाण्यापेक्षा पुदिन्याची चटणी टिफिनला फार आवडते. थोडेसे बिस्किट दिलेले आहेत आणि एक छोटंसं केळ होतं तर ते दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्यासाठी मी इथे हळद आणि गुळाचं दूध बनवलेलं होतं, तर ते दूध, थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे त्याला दिले. त्याची आंघोळ वगैरे सर्व काही आवरलेलं आहे. तर तो आता थोडंसं त्याचा नाश्ता करत आहे आणि याच वेळेत ना त्याचे पप्पाही उठलेले असतात आणि तेच त्याला सकाळी शाळेमध्ये सोडायला जातात. तर त्याचा तो आवरत आहे तोपर्यंत मी इथं उंबरा जो आहे पुसून काढला होता आणि त्यानंतर उंबऱ्यावरती ना हळदीचं लेपन करून घेतले. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर इथं दरवाजाच्या बाहेर मी लगेच रांगोळी काढणार आहे. तर रांगोळी तुम्हाला जेवढी जागा आहे त्या जागेनुसार तुम्ही काढू शकता, छोटी मोठी तुम्हाला ज्या पद्धतीने डिझाईन येते तशी काढू शकतात. तुम्ही इथे पाहू शकतात माझा जो फ्लॅट आहे त्याच्या बाजूला अजून काही फ्लॅट आहेत, जागा खूप थोडीशी आहे त्यामुळे ना अगदी छोटीशी रांगोळी मी काढत असते. तर रांगोळी काढून झाली, त्यानंतर उंबऱ्याची पूजाही केली आणि दरवाजाच्या बाहेर मी दिवा वगैरेही लावून घेतलेला आहे. हळदीचं लेपन उंबऱ्यावरती का करावं या संदर्भात मी खूप वेळा व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. जर तुम्हाला जमत असेल, शक्य होत असेल तर रोजच हळदीचं लेपन उंबऱ्यावरती केलं तर खूप चांगली गोष्ट आहे. पण रोज शक्य होत नसेल तर गुरुवारी, त्यासोबतच मंगळवारी आणि ज्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग असतो त्या दिवशी शनिवारी तुम्ही उंबऱ्यावरती हळदीचं लेपन अशा पद्धतीने करू शकतात. निगेटिव्ह शक्ती जी असते ना ती आपल्या घरापासून दूर राहते आणि कोणतीही गोष्ट करताना मनामध्ये ना श्रद्धा भावना खूप महत्त्वाची असते. त्यानंतर मी ही तयार झालेली आहे. आता हा जो टायमिंग आहे तो आहे पावणे सात वाजलेले आहेत. राजवीर पावणे सातच्याही अगोदर शाळेमध्ये निघून जातो आणि तो गेल्यानंतर किंवा त्याला जायच्या अगोदर मी तयार होऊन ना मंदिरामध्ये जाते सकाळी सकाळी. तर रस्त्यावरती तुम्ही पाहू शकतात खूप सारे लोक सकाळी वॉकिंगला येतात, मॉर्निंग वॉकला. तर मीही मॉर्निंग वॉकला जायचे सुरुवातीला, पण आता सध्याला मी मंदिरात जायला सुरुवात केलेली आहे. तर मंदिरात जाताना माझी दोन कामं होऊन जातात. तर पहिलं म्हणजे देवदर्शन होतं दुसरं म्हणजे वॉकिंगसाठी मला सेपरेट वेळ काढायची गरज पडत नाही, कारण आता मंदिरात जाता जाताच माझी वॉकिंग पण होते. जवळपास जाऊन येऊन पाऊण तास मला जातो. तर पोहोचलेली आहे मी मंदिरामध्ये आणि माझ्यासोबत तुम्हीही इथं दर्शन करू शकतात. सकाळी सकाळी मंदिरामध्ये आलं ना खूप छान प्रसन्न वाटतं. सुरुवातीला तुम्हाला कंटाळा येईल की रोज रोजच काय मंदिरात जायचं, पण एकदा का सवय लागली ना आपल्याला तर मग जर एका दिवशी आपण मंदिरात नाही गेलो तर आपल्यालाच करमत नाही. तर मी आता रोज सकाळी मंदिरामध्ये जाते, देवदर्शन वगैरे करते आणि त्यानंतर घरी येते. तर घरी आल्यानंतर मग बाकीची जी कामं असतात ती करायला मी सुरुवात करते. तर आता तरी मला खूप तहान लागलेली आहे आणि रोज सकाळी मी गरम पाणीच पिते. सुरुवातीला मी साडेसहा वाजता पियायचे पाणी, पण आता जसं की मंदिरामध्ये जाऊन येते ना त्यामुळे पाणी प्यायला उशीर होतो मला. तर साडेसात वाजता मी घरी येते, त्यानंतर गरम पाणी करते आणि मग दहा मिनटं आरामात बसून हे गरम पाणी मी पिते. तर इथं माझ्यासमोर हे उभा होते, काहीतरी बोलत होते, तर मग मी त्यांच्यासोबत ग काहीतरी बोलत आहे. आणि पाणी पिऊन झाल्यानंतर मग लगेच देवपूजा करायला सुरुवात करणार आहे. सुरुवातीला मी देवपूजा थोडीशी लवकर करायचे, म्हणजे राजवीर शाळेमध्ये गेला की मग माझी आंघोळ वगैरे आवरून घ्यायचे आणि मग देवपूजा करायचे. पण आता जसं की तुम्हाला मगाशी मी सांगितलं आणि तुम्ही पाहिलंही असेल, मी आता मंदिरामध्ये जाते अगोदर आणि त्यानंतर घरी आल्यानंतर पूजा करते. तर मी अगोदर असाही विचार केला होता की अगोदर आपण आपल्या घरातील देवपूजा करायची आणि त्यानंतर मंदिरात जायचं, पण ते शक्य नाही होत, ॲडजस्ट नाही होत सर्व गोष्टी, कारण ह्यांचा नाश्ता वगैरे बनवायचा असतो, मावची ही शाळा असते साडेनऊला, तिचाही टिफिन वगैरे बनवायचा असतो. तर त्यामुळे मग विचार केला की चला राजवीर जेव्हा शाळेत जाईल ना त्यानंतर लगेच आपण मंदिरामध्ये जाऊन देवाचं दर्शन वगैरे करून येऊ आणि त्यानंतर घरातील देवाची जी पूजा आहे ना ती करू. तर मी छान मंदिर सर्वांना क्लीन करून घेतले, नारळ वगैरे धुवून काढला, सर्व देवांना स्वच्छ पाण्याने आंघोळी वगैरे घातल्या. आज गुरुवार आहे त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचा त्याचबरोबर साईबाबांचा दोघांचाही मी इथं पाण्याने आणि पंचामृत जे असतं त्याने अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. रोजच जर केला तर चांगली गोष्ट आहे, रोजच सर्वांना शक्य होतंच असं नाही. आता मी हाऊसवाईफ आहे तरीही मला रोजच शक्य होतं असं नाही. तर मग मी गुरुवारच्या दिवशी तरी आवर्जून दोन्हीही मूर्तीला अशा पद्धतीने अभिषेक वगैरे करते. तर दरवेळेसच शेअर करते असं नाही, कारण खूप घाई गडबड असते. जसं की मी मगाशी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, आजच्या व्हिडिओमध्ये मी घरामध्ये आनंदी वातावरण कसं ठेवायचं, घरातील सर्व गोष्टी प्रसन्न कशा ठेवायच्या, पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या घरामध्ये जर ठेवायची असेल तर आपण कशा पद्धतीने रुटीन ठेवलं पाहिजे, हे सर्व मला तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करायचं होतं. म्हणून आज सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्यासोबत मी डिटेलमध्ये शेअर केलेल्या आहेत. जेव्हा आपण एखाद्या मूर्तीला अशा पद्धतीने आंघोळ वगैरे घालतो ना त्यानंतर ते जे पाणी राहिलेलं असतं ते तुम्ही सकाळी तुळशीला किंवा बाकी इतर जी झाडं असतील तुमच्या घरामध्ये त्याला टाकू शकतात. आता तुळशीला तर मी सकाळीच पाणी घातलं होतं आणि अजून हे जर पाणी मी तुळशीत ओतलं असतं तर ते पूर्ण तुळशीच्या खाली पडलं असतं, म्हणून मी बाकीच्या झाडाच्या ज्या कुंड्या आहेत त्यामध्ये हे पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आता मी इथं सकाळी ना मंत्र लावून देते. एक हा जो टेप रेकॉर्ड आहे माझ्याकडे छोटासा, त्यात सगळे मंत्र लागतात, खूप सारे मंत्र आहेत. तर आता गुरुवार आहे म्हणून मी स्वामींचा मंत्र त्यामध्ये लावणार आहे. तर देव्हारातील जेवढ्या मूर्ती आहेत त्या सर्व मी धुवून काढल्या होत्या. त्यानंतर त्यांची स्थापना पुन्हा मंदिरामध्ये करून घेतली. सर्व मूर्तींना देवांना मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग फुले वगैरे वाहिली, दिवा लावला, अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली. तर हीच देवपूजा डेली माझं करायचं म्हणजे मी करत असते अशा पद्धतीनेच. खूप वेळ लागतो मला देवपूजा करायलाही आणि रविवारच्या दिवशी तर ह्याच्यापेक्षा डबल वेळ जातो. तर तरीही साडेसात म्हणजे पावणे आठला जर सुरुवात केली देवपूजा करायला तर बरोबर सव्वा आठपर्यंत पूजा वगैरे सर्व माझं आवरतं. कारण मंदिर मोठं आहे, त्यामध्ये मूर्त्याही खूप साऱ्या आहेत. प्रत्येक मूर्तीला सेपरेट असं स्वच्छ करायलाही वेळ लागतो. आणि बस झालेली आहे माझी देवपूजा. अगदी सगळ्याच गोष्टी शक्य होत नसतील तरीही तुम्ही असं सकाळी सकाळी घरामध्ये देवाचा एखादा मंत्र वगैरे जरीही लावून दिला तरीही घरातील वातावरण थोडंसं नेहमीपेक्षा तुम्हाला वेगळं वाटून जाईल. तर देवपूजा झाल्यानंतर मी इथं धूप करणार आहे. आता धूप जी आहे ती मी एक विकत घेतलेली आहे माझ्याकडे आणि एक जी आहे ती मी जे आपण देवाला फुले वगैरे वाहतो ना तर तीच फुले मी सुकवून त्यापासून बनवलेली एक धूप आहे. तर दोन्हीही धूप मी इथं पेटवलेले आहेत. त्यानंतर पूर्ण घरामध्ये मी आता धूप करून घेणार आहे. आता धूप बनवताना तुम्ही कोळसे गॅसवरती ना गरम करून त्यावरती लोबान टाकून ना अशा पद्धतीने पूर्ण घरामध्ये धूप करू शकतात. तर कधी कधी मी त्या पद्धतीने करते. दर शनिवारी शक्यतो आम्ही कोळसे गरम करून त्यानेच धूप करतो घरामध्ये. तर आज मी पटकन होण्यासाठी अशा पद्धतीची ही धूप केलेली असेल. वेळ असेल तर कोळसे गरम करून तुम्ही धूप करू शकतात, वेळ नसेल तर अशा पद्धतीने पटकन धूप करू शकतात.
जी धूप आपण केलेली आहे ती देवाला दाखवल्यानंतर पूर्ण घरामध्ये तुम्हाला ती धूप देऊन घ्यायची आहे. घराच्या बाहेर, खिडकीमध्ये, तुळशीला, सर्व ठिकाणी आपल्याला ही धूप दाखवायची आहे. जेव्हा केव्हा आपण असे घरामध्ये धूप करतो तेव्हा घरातील वातावरण अजून छान प्रसन्न होतं. सोबतच एक पॉझिटिव्ह एनर्जी जी असते ना ती आपल्या घरामध्ये येते, निगेटिव्ह शक्तीला ती बाहेर काढते. आणि अशा पद्धतीने जर धूप केली ना तर मी खरंच तुम्हाला सांगते की तुम्हालाही खूप छान आणि प्रसन्न वाटेल सकाळी सकाळी. तुम्ही जर कधी केली नसेल तर नक्की करून पहा. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जेव्हा एखादी गोष्ट करत असतो त्या गोष्टी नुसत्या करायच्याच नसतात, तर त्या करताना आपल्या मनामध्ये त्या गोष्टीबद्दल शंभर टक्के आत्मविश्वास असायला हवा, श्रद्धा असायला हवी, तेव्हा त्या गोष्टी कुठेतरी ना सक्सेस होतात. नाहीतर नुसतं करायचं म्हणून कर आपण एखादी गोष्ट केली तर त्या गोष्टीला काहीही अर्थ उरत नाही.
तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर जस्ट आत्ता माझी पूजा वगैरे सर्व करून झालेलं आहे. टायमिंग आता झालेला आहे साडेआठ वाजलेत. थोडासा वेळ देऊन पूजा करायचं म्हटलं की वेळ फार लागतो. तर असो, आज गुरुवार आहे आणि सकाळची देवपूजा वगैरे पण झाली, माझं धूप वगैरे पण करून झाले. सकाळी सकाळी घरामध्ये असं धूप केलं ना की वातावरण खूप छान आणि प्रसन्न पण होऊन जातं. ही आहे आजची देवपूजा. आणि आता माऊची शाळा आहे साडेनऊला, तर साडेआठ वाजलेत. मला तिला उठवायचं आहे, तिची आंघोळ वगैरे सर्व तयारी करायची अजून, आणि नाश्ता पण बनवायचा आहे, तिचा टिफिन पण बनवायचा आहे. तर चला बघू आता, बहुतेक सँडविचच बनवेल सर्वांसाठी.
सकाळी मी राजवीरला टिफिनसाठी सँडविच बनवलं होतं, तर त्याचं सारण शिल्लक होतं म्हणून मी आमच्या तिघांसाठीही इथे सँडविचच बनवून घेतलेला आहे. आणि आज गुरुवार होता, गुरुवारी माऊचा जो टिफिनचा मेनू आहे तो सँडविच, ब्रेड, जॅम, सॉस असा असतो. तर म्हटलं चला तिलाही आपण सँडविचच देऊया टिफिनमध्ये. असं तर तिला सँडविच जास्त आवडत नाही, ती एवढ्या आवडीने काय सँडविच वगैरे नाही खात. ब्रेडपासून बदल बनलेले पदार्थ फार कमी खाते माऊ. पण आता तिच्या स्कूलमध्ये तिचा गुरुवारच्या दिवशीचा मेनू ठरलेला आहे, त्यामुळे तिला सँडविच किंवा ब्रेडपासून बनलेलेच पदार्थ मला द्यावे लागतात. तिचा टिफिन वगैरे रेडी केला, तिची बॅग वगैरे भरली आणि त्यानंतर मग मी तिलाही उठवलं होतं, तिला आंघोळ वगैरे घातली, तिची तयारी केली. माऊची तयारी झालेली आहे आणि इथे हे बसलेले आहेत देवाच्या समोर. काय वाचत आहेत तर रोज सकाळी भगवद्गीता वाचतात हे.
तर ते तुमच्यासोबत थोडक्यात ते मी शेअर केलं आहे. आमच्यासाठी जे सँडविच बनवलं होतं ते मी कट करून घेतले ट्रँगल शेपमध्ये. माऊसाठी सेपरेट सँडविच बनवलं होतं. सर्व साहित्य हेच वापरलं, पण तिच्यासाठी कमी तिखटाचं बनवून दिलेलं आहे. सोबतच थोडंसं हळद गुळाचं दूध बनवले दोघांसाठी आणि यातलंच उरलं तर मीही पिणार होते, पण अचानक ना ह्यांच्या कामावरचा जो माणूस आहे तो आलेला होता, तर मग मला चहा बनवावा लागला. तर मग मी दूध नाही घेतलं, चहाच बनवला. आणि चहा बनला म्हटल्यानंतर आता मी घेणारच. असंही मी सकाळी जास्त चहा नाही घेत, पण जर असं बनवलं असतं मग प्यायची इच्छा होते, तर मग मी माझ्यासाठी चहा घेतलेला आहे. आता माऊ आणि तिचे पप्पा करत आहेत नाश्ता. त्यानंतर माऊने इथं जे जे केलेलं आहे. आता हा जो टायमिंग आहे साडेनऊ वाजत आलेले आहेत. हे कामावर जातील आणि जाता जाता माऊलाही शाळेत सोडतील. जर हे उशीर झाला यांना जायला तर मग हे माऊला सोडतात. कधी कधी जेव्हा ते लवकर जातात तेव्हा माऊला सोडायला मला जावं लागतं. तर हेच डेलीचं रुटीन माझं सकाळचं असतं आणि अशा पद्धतीनेच मी रुटीन ठेवते, ज्यामुळे घरातील वातावरणही प्रसन्न आनंदी राहतं. तुमच्या घरामध्ये सकाळचं वातावरण, सकाळचं रुटीन कशा पद्धतीने असतं ते मला कमेंट करून माझ्यासोबत नक्की शेअर करा.
बाय बेटी.
आता हे सर्व गेल्यानंतर मग मी कपडे वगैरे धुते, वाळायला टाकते. तसं तर मशीन आहे माझ्याकडे, पण मी फक्त आठवड्यातून एकदाच मशीनला कपडे लावते. रोजचे जे कपडे आहेत ते मी हातानेच धुते. आणि कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर तोपर्यंत साडेदहा वाजतात. साडेदहा नंतर मी जेवणाची तयारी वगैरे करते, म्हणजे दुपारचा स्वयंपाक बनवते. स्वयंपाक बनवून झाल्यानंतर भांडी वगैरे घासते. त्यानंतर माऊला घ्यायला जाते. माऊला घेऊन घरी आलं की तोपर्यंत राजवीरची शाळा सुटते, पुन्हा त्याला घ्यायला जावं लागतं आणि त्याला घेऊन घरी येता येता साडेबारा होतात. त्यानंतर मग त्यांची जेवणं, जेवणं झाल्यानंतर दुपारची भांडी, यातच माझा सकाळचा वेळ, दुपारचा वेळ असा निघून जातो. तिथून पुढचा जो टायमिंग असतो दोनच्या नंतरचा, तिथून पुढे मी थोडंसं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करते. त्यातही बऱ्याच वेळा माऊ माझ्यासोबत बसलेली असते, लवकर झोपत नाही, तर खूप वेळा व्हिडिओ बनवताना तिचा आवाजही तुम्हाला येत असेल, तिच्या पायातल्या पैंजणाचा आवाज येत असेल. तर असं आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. पूर्ण जे माझं मॉर्निंग टू आफ्टरनून रुटीन आहे ते मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देऊन ठेवेल. चला आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.